कमी कमी प्राईजमध्ये साड्या सांगितल्या जातात, जसे की 50मध्ये, 40मध्ये, हे ते. तर बघा, पहिली आपण जी साडी बघत आहोत तिचा कलर अतिशय सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघताय, लाईट पिंक कलर आणि ग्रीन कलरचं जे कलर कॉम्बिनेशन आहे अतिशय सुपर्ब असणार आहे. बॉर्डर दिलेली आहे गोल्डन जरीची, सोबतच लटकन्स देखील असणार आहे. आणि बघा, ही फुल लेंथची साडी आणि सोबतच नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या हक्काच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये, जिचं नाव आहे saidharanx. तर आपण कुठे आलेलो आहोत? तर आपण आलो आहोत थर्ड फ्लोअरला. आणि जसं की सर्वांनाच माहिती आहे, पण जे नवीन असेल त्यांना नसेल माहिती. तुम्ही जर नवीनच आमच्या चॅनलवरचा व्हिडिओ बघत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना मी सांगू इच्छिते, आपण परत आलो आहोत थर्ड फ्लोअरला नवीन कलेक्शन, जिथे सर्व स्टोअर करून ठेवलेलं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीनच कलेक्शन बघायला भेटणार आहे, म्हणून व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप नका करू. आणि हो, आपल्या चॅनलवरती जे नवीन व्ह्युअर्स असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता वन बाय वन आपण कलेक्शन बघूयात, पण त्याच्या अगोदर तुम्ही हे जे राऊंड मारलं तर तुम्ही बघू शकता किती सर्व कलेक्शन आपल्या इकडे आहे. तर जास्त उशीर न करता आता आपण कलेक्शनकडे वळूयात. तर सुरुवात करूया प्रिंटेड कलेक्शनपासून. तर 99मध्ये आपल्या इकडे प्रिंटेड कलेक्शन आहे. जरा तिकडे नजर मारू शकताय तुम्ही, हे सर्व गठ्ठे पडलेले आहेत प्रिंटेड कलेक्शनचे. वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स 99पासून स्टार्ट असणार आहे. फुल लेंथची साडी आणि सोबतच प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस असणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कमी कमी प्राईजमध्ये साड्या सांगितल्या जातात, जसे की 50मध्ये, 40मध्ये, हे ते, एवढ्या कमी प्राईजमध्ये तुमची फसवणूक केली जाते. तर तुम्हाला फुल लेंथची sari with blouse piece, best quality कुठेही 40-50मध्ये भेटणार नाही आहे. मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला क्वालिटीनुसार सर्व काही कलेक्शन भेटणार आहे मित्रांनो. आता आपण काही कॉटन कलेक्शन बघूयात. तर ह्या प्रकारे ह्या ज्या कॉटनच्या साड्या आहेत याच्यावरती तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क बघायला भेटणार आहे. ही साडी देखील फुल लेंथची असणार आहे वेगवेगळ्या रंगांमध्ये आणि पूर्ण हे जे आता कलेक्शन तुम्हाला शो करते पूर्ण कॉटनमध्ये असणार आहे. वेगवेगळे फॅब्रिक, वेगवेगळी डिझाईनसह तुम्हाला बरेचसे कलेक्शन आपल्या इकडे बघायला भेटणार आहेत. तर बघा, ह्या प्रकारे आपण ब्लॅकमध्ये बघतोय, त्याच्यामध्ये रेड कलरचं हे जे एम्ब्रॉयडरी आहे तर रेड अँड ब्लॅकचं कॉम्बिनेशन खूपच छान आहे. हे देखील कॉटन बेसवरती असणार आहे.
त्याच्यानंतर व्हाईट कलर आपण बघत आहोत, तर ह्या प्रकारे मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. तर अतिशय हे सुंदर कलेक्शन आहे. तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायचं असेल, हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्यासुद्धा मागवू शकताय. saidharanx COD देखील तुम्हाला पुरवत असते मित्रांनो. बाहेरच्या देशांमधून सुद्धा आपल्या इकडे कस्टमर जोडले गेलेले आहेत. तर महाराष्ट्र म्हटलं की पैठणी देखील आपल्या इकडे अवेलेबल आहे. आपल्या मराठी माणसाचं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, 100% ट्रस्टेड आहे. तर सर्व सुविधा तुम्हाला इथे पुरवल्या जाणार आहेत आणि कलेक्शन देखील ट्रेंडी कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. ह्या प्रकारे बघा, वेगवेगळ्या रंगांमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हजारो व्हेरायटीज तुम्हाला saidharanxमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. आता हे जे बंडल्स तुम्ही बघत आहात, एक सिंगल बंडल देखील तुम्ही ऑर्डर करू शकताय. कॅटलॉग कलेक्शन ज्याला म्हटलं जातं. तर ह्या प्रकारे हे त्याच्यातले रंग असणार आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स असणार आहे. तर हे स्टॉक आउट होण्याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओ बघत असणार तर आत्ताच दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आता आपण काही दुसऱ्या कलेक्शनकडे वळूयात. जसं की हे कॅटलॉग कलेक्शन बघितले, कॉटनचं कलेक्शन बघितलं, प्रिंटेड कलेक्शन बघितलं आणि थोडी नजर इकडे पण मारा मित्रांनो, हे कलेक्शन देखील तुमच्यासाठी आहे. तर आपण बघूयात काही वेगळे कलेक्शन. तर बघा, या प्रकारे सर्व सेट करून ठेवले आपल्या धनराज दादांनी. तर बघा, हे जे नवीन कलेक्शन सर्व आलेले आहे ते सर्व स्टोअर करून ठेवलेले आहेत. वन बाय वन सर्वच कलेक्शन तुमच्या भेटीला येणार आहे, म्हणून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, ह्या प्रकारे आपण हे कलेक्शन आता बघायला सुरुवात करूयात. तर बघा, पहिली आपण जी साडी बघत आहोत तिचा कलर अतिशय सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघताय, लाईट पिंक कलर आणि ग्रीन कलरचं जे कलर कॉम्बिनेशन आहे अतिशय सुपर्ब असणार आहे. बॉर्डर दिलेली आहे गोल्डन जरीची, सोबतच लटकन्स देखील असणार आहे. आणि बघा, ही फुल लेंथची साडी आणि सोबतच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील असणार आहे मित्रांनो. बघा, हे त्याचं एवढं सुंदर ब्लाऊज असणार आहे. तुमचा मिनिमम ऑर्डर 10 ते 15 हजाराचा असला पाहिजे, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला बेस्ट क्वालिटी भेटणार आहे फक्त आणि फक्त saidharanxमध्ये. तर नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत, आयकॉन शिफॉन फॅब्रिकवरती सिरोस्की डायमंडचं काम, छान असा ग्रीन कलर असणार आहे. जसं की हा बॉलिवूड कन्सेप्ट असू द्या किंवा मग वेडिंग सीझन चालला आहे तर ब्रायडल कलेक्शन असू द्या किंवा मग देवाणघेवाणच्या हिशोबाने प्रिंटेड कलेक्शन असू द्या, तर सर्वच कलेक्शन कुठे भेटणार आहेत मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पण saidharanxमध्ये. साईधारा ही एक अशी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जिथे फक्त साड्याच नाही तर A to Z woman collection तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटतं. ही गुजरातमधील सर्वात बेस्ट आणि मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, जी की सुरत स्टेशनपासून फक्त आणि फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. तर असे वन बाय वन आपण जे कलेक्शन बघत आहोत, सर्वच कलेक्शन एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही होत, म्हणून नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण ॲड्रेस दिला जात आहे आणि हो, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तर बाजूला तुम्ही बघू शकता, हे आपलं असणार आहे ऑफिस, जिथे सर्व स्टाफ बसलेला आहे आणि इथे तुमच्या सर्व क्वेरीजचे समाधान केले जाते. तर तुम्हाला काही कलेक्शन बघायचे असतील, काही इन्फॉर्मेशन पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्टली स्टाफ मेंबरला कॉल करायचा आहे, तुम्हाला ते प्रॉपरली सर्व गायडन्स करणार आहे. स्वतःचा जर व्यवसाय सुरू करायचा आहे तर नक्कीच आपल्या इकडे तुम्ही व्हिजिट केलं पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला प्रॉपरली सर्व गायडन्स दिलं जाणार आहे. तर ह्या प्रकारे नेट, जॉर्जेट, वेल्वेट ह्या प्रकारे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर ह्या प्रकारे different different colours, different different designs, हजारो व्हेरायटीज बघायला भेटणार आहेत साई धारा NXमध्ये. तर वाट कसली बघताय मित्रांनो, नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. तर हे जे कलेक्शन सर्व आहेत हे वन बाय वन तुमच्या भेटीला येणारच आहेत, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला पर्सनली हे कलेक्शन बघायचं असेल तर व्हिडिओ कॉल करा, प्रॉपरली तुम्हाला हे सर्व कलेक्शन शो करण्यात येणार आहे. तर नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा आणि मोर इन्क्वायरीसाठी दिल्या नंबरवरती कॉल करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.